मजेशीर होड्या. एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठे एवढीच माणसं ती. चंदू, टिनू, चंपू अशी काहींची नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली. तिथे घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घरं तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईने ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या. ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घरं बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहिती होतं की कामगारांच्या घरात खायला मिळणारच आहे. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्याने सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. मला जायचा रस्ता माहिती आहे. एक डोंगर, एक नदी ओलांडली की येतं ते. तिथे खूप जागा, खूप झाडं, खूप खायला प्यायला आहे. तिथे राहू आपण. एका रात्री ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचाच, पण ठेंगूंना लांबचाच की. चालून चालून ते नदीकाठी आले. मग आली पंचायत. नदी ओलांडायची होती. आता काय करायचं? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. ससा म्हणाला, इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशारही आहे. तो करेल मदत. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो, तेव्हा त्यानंच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या खिडकीवर टकटक करा. तो उठेल आणि करेल काहीतरी. चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सशानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते. ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. ठेंगूनं चंदूनं खिडकीवर टकटक केलं. बंडूनं कूस बदलली. चंदूनं पुन्हा टकटक केलं. बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. मग उडी मारून तो खिडकीपाशी आला. अरे वा चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीचं बघायचं होतं. तुम्ही खरंच आहात ना, की मला स्वप्न पडलंय? नाही, तू जागाच आहेस. ऐक जरा बंडू, आम्हाला सशानं सांगितलंय की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून. तू मदत करशील आम्हाला? आम्ही आपली घरं सोडून इथे आलोय. या नदीपलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला. पण उडायला पंख नाहीत की आमच्याजवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस का काही उपाय? चंदूने विचारलं. बघतो हं, काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. बंडूनं थोडा विचार केला आणि म्हणाला, बघूया हं. माझ्या होडीचा तुम्हाला काही उपयोग नाही. ती खूप मोठी आहे. शिवाय माझी वलवी तुटलेली आहेत. कागदाच्या होड्या केल्या तर भिजून बुडतील. हां, चांगलं आठवलं.
काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकच गलका केला. मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या करून देतो. त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकमेकाला एक एक होडी त्या पाण्यात छान तरंगतात. त्यांना छोटी शीड मी लावून देईन, म्हणजे वाऱ्यानं त्या पलीकडे नीट पोचतील. बंडू खाली धावला. सगळे मिळून 11 ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून 6 मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले. आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. घ्या, झाल्या होड्या. 12 होड्या झाल्या. आता त्यांच्या डोलकाठ्या आणि शीड बनवतो. एका डबीत वापरून झालेल्या काडीपेटीतील काड्या गोळा करून ठेवल्या होत्या. त्या काढल्या. कागदाची शिडा करून ती काड्यांना टाचणीने टोचली. गोंदानं शिंड डोलकाठीला म्हणजे आगकाडीला घट्ट चिटकवली. होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनवताना बघत होता. बंडूने बघता बघता किती छान होड्या बनल्या होत्या. त्याही एक दोन नव्हेत, चांगल्या 12. हुशारच होता तो. होडी कशी बनवायची ते कळाल्यावर ठेंगूंनीही मदत केलीच म्हणा. पण तेवढ्यात चंपूच्या हातांना गोंद लागली आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो तो त्याला चिकटला. हे एक नवच लचाण निर्माण झालं. बंडूने अखेर पाण्यानं धुवून कागदानं पुसून त्यांना सोडवलं म्हणून बरं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या झाल्या आहेत 12 आणि तुम्ही आहात 11च. पण मी ही 12वी होडी एका होडीला बांधतो. तुमचं जास्तीचं सामान तुम्हाला तिच्यातून नेता येईल. थोड्याच वेळात सगळे नदीकाठी जमले. बंडूनं स्वतःच्या साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या. ठेंगू खुश झाले होते. चांदण्यांच्या प्रकाशात त्या 12 होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. 11व्या होडीला बांधलेली 12वी सामानाची होडी देखील छान चाललेली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला. बंडूही नदी किनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. त्याला समाधान वाटत होतं. आता कधीतरी नदीपलीकडे जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या marathischool_pravinsir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.